सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या वाघझिरा येथे शनिवार दिनांक तेवीस march रोजी दुपारी दोन वाजता आदिवासी समाज बांधवांचा भोंगऱ्या बाजार सुरू झाला. दुपारी दोन वाजता विधानसभेचे माजी अध्यक्ष तथा चोपड्याचे माजी आमदार अरुणभाई गुजराती यांच्या हस्ते या भोंगऱ्या बाजाराचे उद्घाटन झाले. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यातून तसेच मध्य प्रदेशातून ढोल वाद्य घेऊन मोठ्या संख्येत आदिवासी समाज बांधव या भोंगऱ्यामध्ये सहभागी झाले होते. मालोद ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत सातपुड्याच्या पायथ्याशी वाघझिरा हे गाव आहे. या वाघझिरा गावात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील शनिवारी भोंगऱ्या बाजार उत्साहात पार पडला. यात आदिवासी बांधवांनी विविध प्रकारची वेशभूषा साकारून आदिवासी नृत्य सादर केले. मध्य प्रदेशसह विविध भागातून ढोल घेऊन आदिवासी बांधव या ठिकाणी सहभागी झाले होते. दरवर्षी होळीच्या पहिल्या दिवशी भोंगऱ्या बाजार पारंपरिक पद्धतीने वाघझिरा येथे भरवण्यात येतो. या बाजारात मोसमी फळे, द्राक्ष, नागपुरी संत्री, गोड शेव, फुटाणे, साखरेचे हार, कंगन, उसाचा रस, मसाला पान आदींच्या दुकाना या ठिकाणी थाटण्यात आल्या होत्या. वाघझिरा जवळील मानापुरी, आंबापानी, लंगडा आंबा, हेलपानी, लसूण बर्डी, नीमछाव, नागादेवी, जामुनजिऱ्या, शेखमाल, उसमळी, जामण्या, गाडऱ्यासह सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यातून आणि मध्य प्रदेशातून आदिवासी समाज बांधव हजारोच्या संख्येत या भोंगऱ्या बाजारामध्ये सहभागी झाले होते. या भोंगऱ्या बाजाराचे उद्घाटन विधानसभेचे माजी अध्यक्ष तथा चोपड्याचे माजी आमदार अरुणभाई गुजराती यांनी नारळ फोडून केले. या प्रसंगी चोपडा पंचायत समितीचे माजी सभापती डी पी साळुंके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख गोपाळ चौधरी, शरद कोळी, कडू पाटील, रोहिदास महाजन, भाऊसाहेब धनगर, संतोष धोबी, अनिल साठे, पंचायत समितीचे माजी उपसभापती भारसिंग बारेला, सुंदरसिंग बारेला, इडा पावरा, महारू बारेला, चिमा बारेला, सरदार बारेलासह आदींची उपस्थिती होती. या भोंगऱ्याचे आयोजन गावातील पंच कमिटीचे प्रमुख भारसिंग तेरसिंग बारेला यांनी केले होते. तर या भोंगऱ्या बाजारात सातपुड्यासह मध्य प्रदेशातून आलेल्या विविध आदिवासी समाज बांधवांनी ढोल वाद्य घेऊन स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. या ढोल स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्वांनाच मालोद ग्रामपंचायतच्या सरपंच वाघझिरा येथील रहिवासी रमाबाई भारसिंग बारेला यांच्याकडून आकर्षक बक्षीस देण्यात आले.
दरवर्षी सालावादाप्रमाणे यावर्षीसुद्धा होळी भोंगऱ्यासाठी होळी भोंगऱ्याच्या निमित्ताने आदिवासी बहुल भागामध्ये होळीसाठी बाजार करण्यासाठी जो काय नैवेद्य लागतो तो नैवेद्य घेण्यासाठी दरवर्षी खेड्यापाड्यातील दोऱ्याखोऱ्यात राहणारे सगळे आदिवासी बांधव हे भोंगऱ्या या बाजार हाटमध्ये एकत्र येत असतात. आणि त्याच निमित्ताने या ठिकाणी हे भोंगऱ्यामध्ये येत असताना सगळे आदिवासी आपापले वेशभूषेमध्ये आपले वाद्य असतील, ढोल वाद्य असतील, याच्यावर सगळे दागिने वगैरे घालून आदिवासी वेशभूषेमध्ये येऊन या ठिकाणी हा भोंगऱ्या मोठ्या उत्साहाने आदिवासी हे एकत्र येऊन या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आणि या ठिकाणी हा होळीचा नैवेद्य या ठिकाणी खरेदी केला जातो, त्या ठिकाणी याचं होळीला या ठिकाणी याचा नैवेद्य दिला जातो. यासाठी हा या निमित्ताने हा भोंगऱ्या बाजार होळीचा पहिल्या आठ दिवसा अगोदर प्रत्येक गावामध्ये किंवा ज्या आठवड्या गावामध्ये आठवडे बाजार भरतात त्या ठिकाणी हा भोंगऱ्याचं आयोजन करण्यात येतो. या ठिकाणी आदिवासी जे बहुल भागातील आहे किंवा इतर इतर समाजांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या भोंगऱ्या बाजाराला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्सव सहभाग नोंदवतात आणि या ठिकाणी सगळ्यांनी आनंदाने हा भोंगऱ्या या ठिकाणी पार पाडला जातो. आणि असे बहुतेक लोकांचा असा उद्देश असतो की असं एक भावना आहे की या ठिकाणी मुलींना पसंत केलं जातं, तसं काही नाही. या ठिकाणी या पर्वामध्ये अशा कुठली घटना होत नाही, तर फक्त या ठिकाणी एक सामाजिक भावनेतून या ठिकाणी होळी निमित्त या ठिकाणी बाजारासाठी एकत्र येतात. नमस्कार.
मोठ्या उत्साहात वाघझीरा येथे भोंगऱ्या बाजार पार पडला.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता कलर, बॉटल ग्रीन, मेहंदी कलर, व्हाईट कलर, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.